शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगण, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय भाजपच्या संदर्भामध्ये, चर्चा करतोय भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये. जर आपण विचार केला, भाजपचे प्रदेशात रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती झाल्यानंतर भाजपनी संघटना पातळीवर अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मूळ मुद्दा आहे की रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष होताना जे आमदार, खासदार यांना जिल्हाध्यक्ष होता येणार नाही. सर्वसामान्य भाजपच्या नेत्याला किंवा पदाधिकारी भाजपच्या अध्यक्ष करण्याची भूमिका त्यांनी पहिल्यांदा घेतली, एक महत्वाचे. आता नगराध्यक्ष ज्या निवडणुका येत आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषद असणार आहे, त्यामुळे जे गुणवत्तेच्या आधारावर आधारावर जे आहे ते नियुक्ती करण्याचे धोरण जे आहे भाजपने सुरू केले आणि विशेषतः म्हणजे तरुण चेहरे जे आहेत भाजपने निर्माण करण्यासाठी रवींद्र चव्हाण महत्वपूर्ण भूमिका आपल्याला घेताना दिसून येते. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपचे सगळे तरुण चेहरे जे आहेत ते आपल्याला येत्या काळामध्ये जे आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा नगरसेवक होणार आहेत. कारण रवींद्र चव्हाण यांनी तरुण फळी जे निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करताना दिसून येते. कारण चर्चेतला चेहरा रवींद्र चव्हाणांकडे पाहिलं जातं आणि तरुणांच फळी जे निर्माण करण्याचा प्रयत्न जे आहेत रवींद्र चव्हाण करताना दिसून येते. कारण संघटना पातळीवर रवींद्र चव्हाणांचा हात कुणीही भाजपामध्ये धरू शकत नाही, हे महत्वाचा मुद्दा आहे. सर्वसामान्यांना भेटणारा हा प्रदेशाध्यक्ष, तळागाळामध्ये जाणारा हा प्रदेशाध्यक्ष, आता मात्र त्यांनी संघटन कौशल्यावर मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे आणि तरुण प्राधान्य, तरुण मुलांना इथे संधी दिली गेली पाहिजे. जे भाजपचे मूळ बेसिक आहेत, जे महत्वपूर्ण काम करतायत, यांना नियुक्ती करण्याचा प्रयत्न जे आहेत रवींद्र चव्हाण करताना दिसून येते. म्हणून येत्या काळामध्ये रवींद्र चव्हाण एक भाजपला चर्चेतला चेहरा जो आहे तरुणांकडे आणतील आणि तरुण आकर्षित करण्याचा प्रयत्न जो आहे भाजपा करताना दिसून येते. त्यामुळे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष पदासाठी महत्वपूर्ण बदल करताना दिसून येत आहेत आणि अशा येत्या काळामध्ये महत्वपूर्ण निर्णय जे आहेत निवडणुकीनिमित्ताने रवींद्र चव्हाण घेताना दिसून येते. निवडणूक विभागाची जबाबदारी वेगळ्या टप्प्यात लोकप्रतिनिधी असतील, मंत्री यांच्यावर सोपवलेले, त्यामुळे आगामी काळामध्ये रवींद्र चव्हाण काय निर्णय घेतात, कशा पद्धतीने भाजपला पुढे नेतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. हे धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.